मी आशा बुरगुंडे, मराठवाड्यातील एका छोट्या मागासवर्गीय कुटुंबात वाढलेली. थोडीफार शिकलेली आहे, पण खेड्यात राहते, त्यामुळे खेड्याच्या मर्यादांमध्ये अडकलेलीही आहे. घरातलं आर्थिक ओझं, मुलांचं शिक्षण आणि यातून स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्याचा ध्यास नेहमीच असायचा. पण शेवटी गरिबी आणि त्यामुळे येणाऱ्या मर्यादा लक्षात यायच्या आणि मग स्वप्न स्वप्नच राहून जायचं. पण मग अचानक एक दिवशी बातमीत नवतेजस्विनी योजनेबद्दल ऐकलं, ज्यात सरकारकडून मला स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळाली आणि तेही कर्जाची चिंता न करता. त्या दिवशी पहिल्यांदा मला वाटलं की कोणीतरी आहे जो फक्त राजकारणी म्हणून नाही, तर एका मोठ्या भावासारखा माझ्या आणि माझ्यासारख्या कित्येक महिलांच्या पाठीशी उभा आहे. तो भाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस, म्हणजेच आपला लाडका देवाभाऊ. देवाभाऊच्या पुढाकारामुळे मी आता माझ्या गावातच पर्यावरण पूरक अशा पिशव्या बनवायला सुरुवात केली आणि माझं बघून माझ्या गावातील इतरही महिला माझ्याबरोबर हे काम शिकू लागल्यात, ज्यामुळे आमच्या सगळ्यांच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळाली आहे. राखी फक्त नात्यांची आठवण नाही, तर ती सुरक्षा, आधार आणि विश्वासाचं प्रतीक आहे. आणि माझ्या आयुष्यात तो विश्वास, सुरक्षा आणि आधार देणारा भाऊ म्हणजे देवाभाऊच आहे.